आमचाही एक मुद्दा आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुणी एका समाजाचे नसून सर्व समाजाचे आहेत. आमचेही बाबासाहेब ते आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या मावळचे प्रथम नागरिक जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावरती जो आरोप होतोय की बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध करतायत म्हणून, तो तसा विरोध नसून आमदार साहेबांचं म्हणणं असं आहे की जिल्हा उपरुग्णालय जे होतंय तिथे जी सीमा भिंत आहे त्या भिंतीचा वाद तो फक्त तीन फुटाचा आहे. तीन फुटाच्या वादामुळं तिथलं काम थांबलेलं आहे. ते काम न थांबण्यासाठी जे काय प्रयत्न सगळ्यांचे चालू आहेत आणि काही नेते मंडळी त्या गोष्टीचा एक वेगळा बाऊ करून समाजामध्ये तीड निर्माण करत आहे असं ह्याच्यामधनं लक्षात येते. हॉस्पिटल हा जो मुद्दा आहे हा आम्हाला एवढा जिव्हाळ्याचा आहे. सेम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा मुद्दा, त्यांचं स्मारक हेही आमच्या जिव्हाळ्याचं आहे, हे मी तुम्हाला सांगतो. हॉस्पिटलच्या बाबतीत बोलायचं झालं, लोहा शहर आणि लोहा शहराच्या आजूबाजूला जी लगत आमचा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये कुरवंडे, कुणेगाव, कुसगाव, औंढे औंडोली, लोहगड, आपठी, पाटण, बोरज, देवले, मळवली, भाजे, त्याचप्रमाणे कार्ला, वरसुली, वाकसई, शिळाटणे, जेवरेवाडी हा जो कामशेतपर्यंतचा परिसर आहे, आम्हाला ह्या लोह्यामध्ये हे हॉस्पिटल झाल्यानंतर जी काय ह्या आजूबाजूला जी आमची लोकसंख्या आहे ही शहरापेक्षा जास्त आहे. शहरामध्ये काम करणारा माणूस विकसित असतो, ग्रामीण भागातला माणूस विकसित नसतो. ही प्रथा आहे, तुम्हाला माहिती आहे. इथून जर सोमाटणे फाटा सोडला तर त्याच्यानंतर शहरातला एखादा माणूस ज्याच्याकडे बाबा पैशातले उपलब्ध असल्यामुळं तो जाऊन सोमाटण्याला म्हणा, पुण्याला म्हणा, खोपोलीला, मुंबईला उपचार करू शकतो. हा आजूबाजूचा जो ग्रामीण भाग आमचा आहे, ह्या ग्रामीण भागातला माझा जो रुग्ण आहे, माझी एखादी भगिनी जर ह्या हॉस्पिटलला आली तर तिचं एक रुपयामध्ये डिलेवरी होणार आहे. आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आम्हाला हे परवडणार आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हॉस्पिटल होण्यासाठी. आणि ह्या हॉस्पिटलवरती जे काय वाघमारे साहेबांनी काढले की स्मारकाला विरोध आहे, ते त्यांच्या भाषणात पहिलं सांगितलं. आता काल त्यांनी सांगितलं स्मारक नसून सीमा भिंतीचा विरोध आहे, ते हे सर्व चुकीचं चालू आहे. आमदार साहेबांनी जे काय पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये आमदार साहेबांनी असं सांगितलं होतं की याबाबत डॉक्टरची व इतर कर्मचारी यांची संख्या व त्यांना किती पार्किंग आवश्यक असेल याबाबत सिव्हिल सर्जन यांचे अभिप्रायसुद्धा घ्यावेत. परस्पर कोणताही कारवाई आपल्या स्तरावर करू नये. हे पत्र आमदार साहेबांनी दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणता हॉस्पि स्मारकाला विरोध आहे हे पत्र तर सगळ्यांना स सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे असं काय आमदार साहेबांचा विरोध नाही. बरं असो, आमदार साहेबांनी विकास कामाला विरोध करायचा म्हणून आमदार साहेब विरोध करतात आहे का? आमदार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला आता साडेतीन कोटी रुपये दिलेत. जे आता स्कायवॉक आले आपल्या इथं त्याला साडेतीनशे कोटी रुपये दिलेत. अन्य काही कामांना शेकडो निधी लोणावळा शहरामध्ये दिलेला आहे. माझ्या कुसगाव ग्रामपंचायतीला ह्या चार वर्षामध्ये आमदार साहेबांनी अकरा ते बारा कोटी रुपये दिलेले आहेत आणि आजूबाजूच्या पर ग्रामपंचायतीमध्ये जो निधी दिलेला आहे हा कोटी रुपयामध्ये निधी दिलेला आहे. जो माणूस विकास करतोय त्याच्या विकासामुळे तुम्ही काहीतरी एक हे करून समाजामध्ये त्यांच्या विरोधात जाऊन काहीतरी चुकीचा जो मेसेज देताय हा फार चुकीचा विषय आहे. ज्या माणसाने करोना काळामध्ये स्वतःच्या जीवाचा विचार न करता साहेब करोना काळामध्ये दिवसाची रात्र करून हे रुग्ण नको त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यात त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांचा हॉस्पिटलचा खर्च केला, गोळ्या औषधाचा खर्च केला, ह्या माणसानी ते एक डोक्यात ठेवून आज आपल्या इथं शंभर बेडचं हॉस्पिटल आणलं. शंभर बेडचं हॉस्पिटल आणल्यानंतर काम झाल्यानंतर आज काम हे शेवटच्या स्टेपला आहे. त्यानंतर तुम्ही काहीतरी मुद्दा काढताय, समाज एकत्र करताय आणि त्याच्यामध्ये एखाद्या नेत्याची बदनामी करताय, तर हे योग्य नाही. आम्हाला हॉस्पिटल माझ्या ग्रामीण भागाला, ग्रामीण भागाच्या आजूबाजूला माझा धनगर समाज राहतो, ज्या समाजाचं मी नेतृत्व करतो. धनगर समाज हा वाड्या वस्त्यावरती राहणारा समाज आहे. आज जर उद्या काय तिथं माझी एखादी भगिनी आहे, तिची डिलिव्हरी असेल, कुणाला इचू काटा लागला, काय लागला, तर तो माणूस लोणावळा शहरामध्ये ह्या आजूबाजूच्या परिसरात दहा दहा ते पंधरा मिनिटात पोचू शकतो आणि त्या माणसाचं ट्रीटमेंट इथं होऊ शकतं ते फक्त एक रुपयामध्ये. तो माणूस तळेगावला पोचू शकत नाही, नाही पुण्याला पोचू शकत ना. तिथं पोचल्यानंतर तो खर्च करण्यासाठी पण त्यांच्याकडे पैसे नाहीत. आत्ता चार वर्षात आम्ही पाहतोय ही लोकं तळेगावला सोमाटण्याला ॲडमिट होतात. तो ॲडमिट झाल्यानंतर त्यांच्या घरातला एखादा इस इस्मान आमदार साहेबांच्या ऑफिसला जातो आणि त्याचं दहा हजार रुपयाचं बिल असू द्या किंवा लाखो रुपयाचं बिल असू द्या, हे आमच्या नजरेने आम्ही पाहिलेलं आहे की आमदार साहेबांनी ही बिलं भरलेली आहेत सो खर्चातून. अशा माणसाला तुम्ही बदनाम करता. अहो, ज्या माणसाने शंभर बेडचं हॉस्पिटल केलं, तुम्ही जना आक्रोश मोर्चामध्ये काय म्हणाले की कोणता तरी तो डायलॉग मारला आणि सुनील शेळके यांची ह्यांच्या मैतीला चला.
असला गलिच्छ शब्द, असलं घाणेरडं, ही आपली नीती, ही आपली संस्कृती, किती वाईट हा शब्द आहे. ज्या माणसाने शंभर बेडचं हॉस्पिटल करून समाजातील घटकांचे, लोकांचे जीव वाचवण्यासाठी हे हॉस्पिटल उभं करतोय, त्या माणसाची तुम्ही मयत काढली, ही नीती साहेब तुमची. हे सगळ्यात घाणेरडी गोष्ट, हे गलिच्छ राजकारण ह्याला म्हणतात. राहिला दुसरा विषय की स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ साळवे, ते माझ्या ग्रामीण भागाचे नेते आहेत, माझ्या ग्रामीण भागाचे नेते. तुम्ही त्यांच्याबद्दल काय म्हणालात की रमेश साळवींचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, हे वक्तव्य तुम्ही आमच्या नेत्यांबद्दल करता. अहो हे खाली डोकं वर पाय हे तर सोडा, तुम्ही तुमच्यात खरंच जर हिंमत असेल ना तर त्यांच्या केसाला धक्का लावा, मग तिथून पुढं आम्ही तुमच्या समोर उभे राहू. अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण साहेब वाघमारे साहेब तुम्ही करू नये ही तुम्हाला विनंती. आज मावळ तालुक्यात सगळा समाज एकत्रित गुणागोविंदाने नांदत आहे. कुठल्या तरी विषयाचं समाजात एक वेगळं वळण लावून भडकून समाजात तेढ निर्माण करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब साहेबांचे आंबेड बाबासाहेब आंबेडकरचा बंगला तळेगाव मध्ये कोट्यावधी निधी देऊन आमदार साहेबांनी केला, त्यांचं घर, ही तर बातमी आहे. आता समतानगरमध्ये वलवणमध्येच माझ्या मते जवळजवळ एकोणसत्तर का सत्तर लाखाचं समाज मंदिराचं काम चालू आहे. कोण निधी दिला? शासन निधी करतंय. आज तुम्ही महापुरुषांचे साफसफाई करण्यासाठी सदुसष्ट हजार पाचशे रुपये प्रति महिना घेताय, वर्षाचे पैसे झाले किती? हे कॉन्ट्रॅक्ट तुमच्या चिरंजीवच्या नावावरती, म्हणजे समाजातनं तुम्ही एक कमर्शियल भाग पण बघताय. जो समाज तुमच्या मागं आहे त्याला हे सगळं काय माहिती आहे का? तुम्ही ह्याच्यातनं फायदा तुमचाच चाललाय ना. बरं, आज दोन तीन फुटाचा विषय वाघमारे साहेब तुम्हाला मी एक विनंती करतो की दोन तीन फुटाच्या विषयासाठी एवढं एवढ्या ह्याच्यापर्यंत जाणं योग्य नाही. अहो गेले पन्नास वर्ष आले तुम्ही राजकारण करताय, तुमच्या या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जसं मला कळतंय तसं तुम्ही सत्तेत आहात. काय विकास आणला, काय विकास केला? चार वर्षामध्ये किती करोड रुपये आमदार साहेबांनी आपल्याकडे आणले? सुरुवातीला सत्तेत होते, मध्यंतरी सत्तेत नव्हते, आता परत सत्तेत आहेत. हा विकास चालला आहे. जो विकास पुरुष जो विकास पुरुष आपल्याकडं अशा पद्धतीने आपल्या तालुक्यामध्ये, या मावळ तालुक्यामध्ये, मावळ शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये झपाटीने विकास करतोय, त्यांना तुम्ही विरोध करताय काहीतरी समाजाचं हे काढून, हे योग्य नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो साहेब, एखाद्या विकासाच्या कामामध्ये हे आपले लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनाही कुठे अडवणूक करू नका, आमची विनंती आहे. तुम्ही आज सांगितले सकाळी की आम्हाला त्याच्यावरती काय वक्तव्य करायचं नाही, तुम्हाला जर काय गरज असेल तर समोर बसा आणि समजुतीने विषय पुढे न्या. आमचंही तेच मत आहे. आत्तामध्ये आमचे बंधू लोणावळा नगरपालिकेचे नगरसेवक निखिल भाऊ कवीश्वर यांनी पण एक दोन चार दिवसापूर्वी ह्या विषयावर स्टेटमेंट दिली. त्यानंतर पण तुम्ही जन आक्रोश मोर्चा काढताय, म्हणजे बसायचं कुणी? तुम्ही नेते आहात, तुम्ही बसा, तुम्ही त्यांना बोलवा. आमदार साहेब कधी नाही आले सांगा कुठंतरी. आणि मी तुम्हाला आज हे सांगतो की प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने जर ह्या आमच्या हॉस्पिटलच्या विकास कामात किंवा हॉस्पिटल होण्यासाठी जर काय अडथळे निर्माण केले, मी आज एकटा बोलतोय, भविष्यात मी हजारो शेकडो कार्यकर्त्यांच्या मदतीने रस्त्यावरती उतरणार आणि हा हॉस्पिटल कसा होत नाही, त्याचे काय अडचणी आहेत, त्यासाठी मोर्चा असेल, उपोषण असेल, हे जाहीरपणाने आवाहन करून सांगतो. या सर्व गोष्टी करणार आहे. प्रशासनाने पण ह्याच्यामध्ये जास्त तातडीने कसा विषय संपल समजूतदाने, ठीक आहे, वाघमारे साहेब असतील, अन्य समाजातले काही नेते असतील, त्यांनी एकत्र येऊन त्या विषय संपवला पाहिजे. एक छोटासा कार्यकर्ता ग्रामीण भागातला म्हणून एक विनंती करतो. आणि आमदार जे काही वक्तव्य त्यांनी केलं होतं माझ्या दोन नेत्यांबद्दल, आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके आणि रमेश भाऊ साळवे राष्ट्रीय नेते, हे आमच्या ग्रामीण भागाचे नेते आहेत, हे वक्तव्य असे जे तुम्ही केलंय त्याबद्दल मी माझ्या ग्रामीण भागातील समाजाच्या वतीने आणि हरीश कोकरे स्वतः आपला जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.